स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची आज जयंतीचा दिवस आपण अनेक जण बारा, बारा मार्चला आणि पंचवीस नोव्हेंबरला इथं अभिवादन करण्याच्या करता येत असतो महाराष्ट्रातले अनेक सहकारी येत असतात सरकारतर्फे देखील काही मान्यवर येत असतात आज आवर्जून मी सरकारच्या तर्फे इथं अभिवादन करण्याच्या करता आलेलोय खऱ्या अर्थाने स्वर्गीय चव्हाण साहेबांनी सुसंस्कृतपणा राजकारणामध्ये कसा टिकवायचा असतो कसा सांभाळायचा असतो आणि कसं त्याच पद्धतीनं कामकाज करायचं असतं हे उभ्या महाराष्ट्राला त्यांनी मुख्यमंत्री असतानाही दाखवलं उपपंतप्रधान पदापर्यंत ते पोचले तिथेही दाखवलं केंद्रामध्ये अनेक वर्ष अर्थमंत्री गृहमंत्री परराष्ट्र मंत्री विरोधी नेते असे अनेक पद त्यांनी भूषवली त्या प्रत्येक वेळेस त्यांनी ते, ते, ते दाखवून ते दिलं आणि तोच आदर्श नवीन पिढीनं पण आम्ही सगळ्यांनी ठेवला पाहिजे अशा प्रकारची भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आहे आपण अलीकड बघतो तुम्ही पण पत्रकार मित्र बघता की खूप वेगळ्या प्रकारे वाचावीरांची संख्या वाढलेली आहे आणि काही पण बोलत असतात कुठं काही कोण खेकडा म्हणतं कोण वाघ म्हणतं कोण काय म्हणतं अशा गोष्टी खरंतर थांबल्या पाहिजेत ज्यावेळेस आपण स्वर्गीय चव्हाण साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो स्वर्गीय वसंतदादांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो स्वर्गीय वसंतराव नायकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो या सगळ्या महान व्यक्तींनी एक महाराष्ट्राला नवीन रस्ता दाखवलेला आहे त्या रस्त्यानेच आपण सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे अशी माझी मनापासूनची भावना आहे आज दिल्लीत काय बैठक आज दिल्लीमध्ये दिल्ली नाही काल बैठक होणार होती परंतु काल नंतर भारतीय जनता पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्ड असणार होता त्याच्यामुळे कालची बैठक पुढे ढकललेली आहे ती आज पण होऊ शकते अथवा उद्या पण होऊ शकते राष्ट्रवादी काँग्रेसला साधारण किती जागा मागितली आहे आम्ही त्याच्या संदर्भातली प्राथमिक चर्चा केलेली आहे आम्ही तिन्ही पक्ष एकत्रपणे बसलेलो होतो त्या चर्चेमध्ये साधारण प्रत्येकाचा मान सन्मान राखला पाहिजे जाईल आणि त्या त्या कार्यकर्त्यांना पण समाधान वाटेल अशा प्रकारचा तोडगा काढण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांचा या संदर्भामध्ये मला काही बोलायचं मी सुरुवातीलाच काय सांगितलं सुसंस्कृतपणा सगळ्यांनी दाखवावा त्याबद्दल वरिष्ठ पातळीवर सगळे जण काय तो निर्णय घेतील त्याच्यामध्ये आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असू द्यात भारतीय जनता पक्ष असू द्यात किंवा शिवसेना असू द्यात तिन्ही पक्षांनी किंवा महायुतीच्या सगळ्या घटकांनी त्याच्यात आठवले साहेब आहेत बाकीचे सगळे मान्यवर आहेत त्या सगळ्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या नेत्यांनी वातावरण खराब होईल वा मध्ये गढूळपणा होईल अशा प्रकारचं कुठलंच वक्तव्य कुठल्याच राजकीय आत्ता मी नावं घेतली महायुतीच्या कुठल्याच घटक पक्षाच्या नेते मंडळींनी करता कामा नये कार्यकर्त्यांनी करता कामा नये अशी माझी भावना हा सातारा हा राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून बाले किल्ला आहे सलग खासदार आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा सातारा तुम्ही मागितलाय का किंवा सातारा बाबत काय मागेच सांगितलेलं आहे बहुतेक सिटिंग जागा तिथं चर्चा होत असताना ज्याला त्याला सोडायच्या अशा प्रकारची चर्चा प्राथमिक झालेली आहे त्याबद्दल आता अंतिम चित्र आम्हालाही पण लवकरात लवकर स्पष्ट करावं लागणार आहे कारण चौदा पंधरा तारखेला देशामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे त्याच वेळेस कार्यक्रम जाहीर होईल त्याच वेळेस फॉर्म कधी भरायचे माघार कधी छाननी कधी मतदान कधी हे सगळं आपल्याला पाहायला मिळेल निलेश लंके निलेश लंके हे निलेश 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 तुम्ही, तुम्ही चर्चा करताय निलेश लंकेबाबत हे तुम्ही चर्चा करताय त्या चर्चेमध्ये काही तथ्य नाही मी सांगितलं ना बाळा की त्याच्यात चर्चा तुम्ही करताय आम्ही कुठेही चर्चा केली नाही आणि तुम्ही जी चर्चा करताय त्याच्यामध्ये अजिबात तथ्य नाही निलेश निलेशे शरद पवार गटात जाण्याच्या तयारी काल तुमच्याच प्रेसला निलेशनी काय सांगायचं ते सांगितलेलं आहे मी पण त्याचं ऐकलेलं आहे त्याच्या ज्याच्याबद्दल तुम्ही चर्चा करता त्यांनीच उत्तर दिलेलं असताना पुन्हा आम्ही त्याच्यामध्ये उत्तर देण्याचं काही कारण नाही असं मला वाटतं महायुतीमध्ये जे छोटे घटक पक्ष आहेत ते तर भाजपवर नाराज आहेत महादेव जानकर यांनी थेट धोका दिला त्या संदर्भामध्ये वेगवेगळे जण वेगवेगळे मत व्यक्त करतात त्याच्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते त्यांची नोंद घेऊन काय तो मार्ग काढतील वरिष्ठांनी काय टीका करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे त्याबद्दल मी त्यांनी पण काय मत व्यक्त केलं तेही ऐकलेलं आहे आणि नंतर सुनीलनी पण त्याची भूमिका स्पष्ट केलेली आणि ह्याबद्दल मी परवा पुण्यामध्ये कार्यक्रम होता त्यावेळेस टर्मिनलचं उद्घाटन होत एअरपोर्टचा त्यावेळेस मी माझी भूमिका मांडलेली आहे शेवटी काय होतं आम्ही जर आता मी आज आलोकार हाडला तटकरे साहेब आले बाकीचे सगळे सहकारी आले आम्हाला जे कोणी जवळ येऊन काही सांगितलं तर आम्ही पण त्याची शहानिशा केली पाहिजे उद्याच्याला आम्ही आलो आणि त्या गर्दी नसेल तर ही गर्दी कुणामुळे नाही तर बाळासाहेब पाटलांनी दबाव आणला म्हणून गर्दी नाही त्याच्यात <laughs> काही अर्थ नाही बाळासाहेबांचा तो पिंड पण नाही किंवा काही नाही मी अनेक वर्ष त्यांच्यावर काम केलेलं आहे आणि अनेकदा त्यांना म्हणजे मागे अपक्ष म्हणून पण निवडून आणण्याचं काम इथल्या जनतेने केलेलं आहे त्यामुळं आम्ही ज्यावेळेस ब्रिफिंग मला होतं त्यावेळेस त्याच्यात तथ्य आहे का नाही हे आपण बघितलं पाहिजे आता मी इथं सभा लावली किंवा सभा लावल्यानंतर आम्ही तटकरे साहेबांना बोलवलं आणि तटकरे साहेबांना गर्दी कमी दिसली एकदमच उपस्थिती साहेब आम्ही खूप प्रयत्न केला पण ते नितीन पाटलांनी फार विरोध केला त्याच्यामुळे माणसं आली नाही अरे नितीन पाटलाचं कशाला नाव घेता त्यांना ओळखलं पाहिजे कारण असताना हा सुनील तसा नाहीये त्याचा स्वभाव तसा नाहीये तस मी तस पण अनेक कार्यकर्त्यांना ओळखतो जरी आमचे राजकीय वेगवेगळी भूमिका असली तरी देखील शेवटी काय आम्ही एकमेकांचे दुश्मन नाही त्याच्यामुळे आता पण मी इथं खासदार जागेवर मला भेटले बाळासाहेब भेटले इतर सहकारी भेटले आम्ही एकमेकाला नमस्कार करतो ही आपली मराठी संस्कृती आहे मराठी परंपरा आहे त्या पद्धतीने आपण पुढे जायचं नाही मला काही माहिती नाही मी बाहेरच आहे आज मी इकडेच आहे मी चौदा वगैरे तारखेला कदाचित बारामतीला जाईल मला त्याच्यातलं माहिती नाही असं कधी होत नाही खर तर मी माहिती घेऊन काय नाही नाही एक मिनिट एक मिनिट अशा वर्कर्सचा प्रश्न प्र, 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 आपण जवळपास निकाली काढलेला आहे अंगणवाडी मध्ये काम करणाऱ्या माझ्या महिलांचा काढलाय अशा वर्कर्स म्हणून काम करणाऱ्या आमच्या महिलांचा काढलाय लवकरच मी आचारसंहिता सुरू व्हायच्या आज सांगतोय लवकर